नमस्कार मंडळी, आर पी फूड डेस्टिनेशनमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण बनवलाय मटकीचा रस्सा. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की एकदा बघा आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. तर मस्त असा तर्रीदार रस्सा झालेला आहे आपला. इथं आता आपण कढई गरम करून घेतले. कढईमध्ये आपण पाच ते सहा चमचे तेल घालायचंय. सात आठ चमचे जरी तेल घातलं तरी चालेल. मटकी तेलामध्ये व्यवस्थित अगदी भाजता आली पाहिजे. आता तेल गरम झालेलं आहे. आपण सात आठ चमचे तेल घेतलंय. तर जिरे मोहरी टाकायची आपण त्याच्यात अर्धा चमचा. लगेचच आपण त्यामध्ये टोमॅटो एक घेतलाय मी छोटावाला आणि दोन छोटेवाले कांदे घेतलेत बारीक चिरून, ते आपण ह्याच्यात अगदी व्यवस्थित असं भाजून घ्यायचंय. आता टोमॅटो आणि कांदा अगदी आपल्याला ब्राऊन कलरवर भाजून घ्यायचा अगदी व्यवस्थित असा. आता कढीपत्त्याची पानं आपण यात टाकायची आहेत. लगेचच तेलामध्ये कढीपत्त्याची पानं टाकली की खुसखुशीत होतात, म्हणून आपण आत्ता टाकायची आहेत कढीपत्त्याची पानं, म्हणजे त्याची टेस्ट जी आहे ती व्यवस्थित लागते. आता इथे टोमॅटो आणि कांदा भाजल्यानंतर आपण मटकी स्वच्छ अगदी धुवून घेतले. ही मी तीस रुपयाची मटकी घेतले. तुम्हाला तर तीस रुपयाची मागितल्यानंतर ते वजनावर कळेल. स्वच्छ अगदी मी दोन ते तीन वेळा धुवून घेतले. आता आपल्याला अगदी व्यवस्थित अशी तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला मटकी नंतर कच्ची लागायला नको. आता मटकी भाजून होऊपर्यंत आपण एक चार पाच मिनिटात हे ओला नारळ घेतलाय मी तो किसून आणि तो तेलात मी अगदी व्यवस्थित असा ब्राऊन कलरवर भाजलाय. तुम्ही या ठिकाणी सुकं खोबरं घेतलं तरी चालेल. आणि हे कांदा घेतलाय मी, तो पण एकदम अगदी व्यवस्थित असा भाजून घेतलाय खरपूस असा. आता आपण ह्याचं वाटण करून घ्यायचंय, खोबरं आणि कांदा याचं बारीक असं वाटण करायचंय आपण.
आता आपण मगाशी तेलात मटकी टाकली तेव्हा किती जास्त होती, आता तेलात मध्ये भाजून झाल्यानंतर किती कमी झाली बघा क्वांटिटी त्याची. अगदी व्यवस्थित अशी मटकी आपण व्यवस्थित भाजून घेतली की खूप टेस्टी लागते मटकी, नाहीतर नुसती कच्चीच मटकी मसाल्यामध्ये परतली तर ते टेस्टी नाही लागत. आता आपण अद्रक लसूणची एक चमचा पेस्ट टाकलेली आहे. अशी पण तुम्ही लसूण आणि जे अद्रक आहे ते तुम्ही मसाल्यामध्ये सुद्धा बारीक करू शकता, म्हणजे कांदा आणि खोबरा जो मसाला आहे तो, आणि त्याच्यात टोमॅटो पण टाकू शकता, पण आपण फोडणीत टाकण्यासाठी टोमॅटो आणि कांद्याचा वापर केलाय आणि मी थोडाच कांदा वापरलाय फोडणीला, कारण मी मसाल्यामध्ये सुद्धा ऍड केलाय कांदा. त्याच्याने काय होईल, भाजी गोड लागेल मग जास्त जर वापर केला आपण तर. आता मोठाच गॅस ठेवायचा आहे आपल्याला. इथं आपल्याला आता खोबरं आणि कांदा ही जी आपण पेस्ट केली आहे ती यामध्ये टाकून घ्यायची आहे, म्हणजे जे वाटण केलंय ते आपण टाकायचं आहे यामध्ये आणि पुन्हा परतून घ्यायचं आपल्याला. हा पण आधीच भाजून घेतलेला आहे मसाला, तरी सुद्धा आपल्याला मटकीमध्ये अगदी व्यवस्थित असा खमंग भाजून घ्यायचा आहे. पण एक दोन मिनिट परतल्यानंतर त्यामध्ये धना पावडर टाकायचे, अर्धा किंवा एक चमचा. आता आपण त्यामध्ये प्लेन तिखट टाकायचं आहे एक चमचा. तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त टाकला तरी चालेल, एक ते दीड चमचा टाकला तरी चालेल. आता लाल तिखट आपण दीड चमचा टाकलाय. कांदा लसूण मसाला टाकायचा आहे आपल्याला दोन चमचे, म्हणजे तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला किती तिखट आवडतंय त्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. तुम्ही या ठिकाणी घरचा कुठला मिक्स केलेला मसाला असेल तर तो सुद्धा वापरला तरी चालेल. आता आपल्याला हे अगदी सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचंय. आता मी जे गरम पाणी आहे ते घेतलंय, मी दोन ते तीन वाट्या पाणी वापरायचंय. तुम्हाला किती matki chi amti हवी आहे तितकं तुम्ही पाणी वापरू शकता. मी इथं दोन वाट्या तीन वाट्या पाणी वापरणार आहे.
आता टोटल इथं मी तीन वाट्या पाणी वापरलंय. आपल्याला मटकी आता शिजवायला पण लागेल खूप, तर तुम्ही अजून पाणी घातलं तरी चालेल. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय, कारण पाणी टाकल्यानंतरच मिठाचा अंदाज येतो. अर्धा चमचा हळद टाकायची आहे. मध्ये मटकी परतताना मी हळद नव्हती टाकली. आता आपल्याला हे सगळं एकत्र करून घ्यायचंय, मिक्स करायचंय. तुम्ही ह्याच्यावर झाकण ठेवलं तरी चालेल, नाही ठेवलं तरी चालेल. आता आपण पाच ते सात मिनिट अगदी व्यवस्थित अशी मटकी शिजवून घ्यायची. आपण तेलात भाजल्यामुळे जास्त निम्मी मटकी शिजलेलीच आहे. आता आपण बाकीची अशी शिजवून घेऊया. आता आपण यामध्ये पाच ते सात मिनिट आपण मटकी अगदी व्यवस्थित अशी शिजवून घेतली. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया यामध्ये. कोथिंबीर भरपूर अशी टाकली मी, कारण कोथिंबीरने टेस्ट पण खूप छान येते आणि मला सुद्धा खूप कोथिंबीर आवडते भाज्यांमध्ये टाकायला. तर मस्त अशी matki chi amti किंवा मटकीचा रस्सा आपला तयार झाला एकदम गावरान पद्धतीत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ एंडपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.